नमस्कार, अत्यंत महत्त्वाचे अपडेट, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी आलेली आहे. एक जानेवारीपासून नवीन नियम त्या ठिकाणी लावले जाणार आहेत. काय नवीन नियम आहेत ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. एक जानेवारी रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट, अन्यथा तुम्हाला एक जानेवारीच्या नंतर रेशन मिळणार नाही. आता काय नेमकी बातमी, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे का, केशरी रेशन कार्ड आहे का, या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बघूया, शेवटपर्यंत बघा. नक्की त्या ठिकाणी सर्व महिलांपर्यंत आणि सर्व दादांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. इथे जर पाहिलं असेल तर राशन कार्ड, ज्याला रेशन कार्ड म्हणतात किंवा राशन कार्ड म्हणतात, ठीक आहे, या धारकांसाठी मोठी बातमी. एक जानेवारी पासून तुमचे नवीन नियम लागू केले जाणार आहेत. काय नवीन नियम, तर पहिलं जर पाहिलं असेल तर प्रत्येक नागरिकांच्या जीवनात रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. विशेषतः तुमचं पिवळं आणि रे केशरी रेशन कार्ड कुटुंबासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. एक जानेवारी बघा, परंतु एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून रेशन कार्ड धारकांसाठी मोठा त्या ठिकाणी एक दोन नियम लागू केले जाणार आहेत. नेमके काय नियम आहेत ते इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, याचं नियमांचं पालन करणं तुम्हाला कंपल्सरी आहे आणि जर नाही केलं तर तुमचं रेशन त्या ठिकाणी बंद होऊ शकतं आणि त्याचे सुद्धा गंभीर परिणाम होऊ शकतात. या माहिती आपण या लेखामध्ये संपूर्ण पाहणार. तर पहिला महत्त्वपूर्ण नियम आहे, ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्यांची नावं कमी करण्यासंदर्भात जर नाही केलं तर तुमचं रेशन जे आहे तर ते रेशन तुमचं रद्द होऊ शकतं, बंद होऊ शकतं. काय आहे ही संपूर्ण अपडेट पाहूया. चला तर पुन्हा एकदा नक्की त्या अशाच प्रकारे माहितीसाठी आपलं जे चॅनल आहे त्याची जी बेल आयकॉन आहे ती नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. पहिला नियम आहे मृत व्यक्तींच्या नावाशी संदर्भात ज्या कुटुंबातील एखादी व्यक्ती ही मृत झाली असेल त्या कुटुंबाने त्या व्यक्तीचं नाव रेशन कार्डमधून कमी करणं अनिवार्य आहे. हे काम न केल्यास रेशन कार्ड तुमचं रद्द होण्याची शक्यता. या प्रक्रियेसाठी खालील महत्त्वाच्या पायऱ्या आहे. काय करायचं तर स्थानिक रेशन दुकानदाराकडे तुम्हाला जायचं नाव कमी करण्यासाठी आणि मृत व्यक्तीचं जे आधार कार्ड आहे ते तिथं सादर करायचंय आणि रेशन कार्डमधून संबंधित व्यक्तीचं नाव जे ते कमी करायची विनंती करायची आहे. एवढ्याच गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. बघा, ज्या कुटुंबात कोणतीही व्यक्ती त्या ठिकाणी मृत्यू झालेली नाहीये त्यांना या नियमावर काळजी करण्याची अजिबात आवश्यकता नाही. कारण परंतु ज्या कुटुंबात कोणाचा त्या ठिकाणी डेथ झाली असेल तर त्यांनी तत्काळ ती कारवाई करणं गरजेचं आहे. एक जानेवारीच्या अगोदर लक्षात असू द्या, या गोष्टी तुम्हाला पूर्ण पार पाडायच्या आहे. दुसरा महत्त्वपूर्ण नियम तुमचा ekyc आहे आणि ekyc जर नसेल केले तर तुमचं त्या ठिकाणी रेशन आहे ते अजिबात मिळणार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये फ्रॉड भरपूर जण आहेत. गरीब लोकांना महत्त्वाचं रेशन ते न मिळता ज्यांना गरज नाही त्यांना मिळतं, त्यासाठी ही तुमचा केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे. ई केवायसी कोणाची?
त्यांसाठीचा. दुसरा नियम आहे सर्व रेशन धार जे कार्ड धारक आहे, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड आहे, अत्यंत महत्वाचा. रेशन कार्डवर तुमचं नाव असलेल्या प्रत्येक व्यक्तीने ekyc करण्याची पूर्ण प्रक्रिया ही बंधनकारक आहे. प्रक्रियेसाठी खालील महत्वाच्या बाबी बघा, रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत सगळ्या महिलांनी ती कंपल्सरी आहे. त्यासाठी काय करायचं, ekyc फक्त रेशन दुकानदाराकडील आयरिस जी मशीन आहे त्यांच्याकडे त्या मशीनवर ती करता येईल. त्यासाठी तुम्हाला बाहेरील कोणत्याही केंद्रात जायची आवश्यकता नाही किंवा कुठेही बाहेर तशी प्रक्रिया केली जात नाही. आधार कार्ड ओ टी पी द्वारे बघा, आधार कार्ड ओ टी पी द्वारे ekyc केली जाते. आधार कार्ड ओ टी पी द्वारे करता येणार आहे. तुमचं त्या ठिकाणी थंब लागतो त्याच ठिकाणी. तुम्ही बाहेर गावी आहेत, बाहेर राज्यामध्ये आहेत, कुठेतरी कामाला गेलात आणि मग अशा प्रकारे आधार कार्ड ओ टी पी येतोय, परंतु तुमचा थंब तिथं कंपल्सरी आहे. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांनी तिथं व्यक्तिशः म्हणजे स्वतः उपस्थित राहून बायोमेट्रिक पद्धतीने अंगठा देऊन ekyc करणं आवश्यक आहे. अन्यथा तुमचं एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षापासून नवीन रेशन कार्डमध्ये नाव नसणार आहे. स्थलांतरित कुटुंबासाठी विशेष सूचना. स्थलांतरित म्हणजे समजा तुमचं महाराष्ट्र राज्य आहे, दुसरीकडे गेलात किंवा गाव आहे, एक जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून तुम्ही तिकडे नागपूरला गेला असाल, मुंबईला गेला असेल, ठीक आहे, खाली कोकणात गेला असेल, त्यांच्यासाठी बऱ्याच कुटुंबाचे सदस्य नोकरी किंवा शिक्षणासाठी इतर गावी शहरी स्थलांतरित झाले आहेत. अशा व्यक्तींसाठी खास सवलत देण्यात आली आहे. ते सध्या ज्या गावात राहत आहेत त्या गावामध्ये तिथं जे रेशन दुकानदार आहे त्यांच्याकडे जायचं त्यांनी आणि ekyc करू शकता. दोन, त्यांनी आपला आधार कार्ड आणि रेशन कार्डची माहिती जी ती सोबत ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही ठिकाणी ही सुविधा उपलब्ध आहे, लक्षात असू द्या. भारतात तुम्ही कुठेही दुसऱ्या राज्यात जरी गेला असतात महाराष्ट्रातून तरीही तिथल्या रेशन कार्डवर सेम आहे, हीच प्रक्रिया आहे. तुमचा बायोमेट्रिक अंगठा ठेवायचा आहे, आधार कार्ड मग ओ टी पी थ्रू तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार आहे, तुमची ekyc होणार आहे. महत्वाची डेडलाईन आणि परिणाम असणार आहे. परिणाम हाच असणार आहे की तुमचं रेशन जे तुम्हाला मिळतं ते मिळणार नाही, त्याच्यामुळे ekyc बंधनकारक आहे. या नवीन नियमाचे पालन करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख आहे आणि या तारखेपर्यंत तुम्ही जर ekyc नसेल केली तर तुम्हाला इथून पुढचं एक जानेवारी नवीन वर्ष एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये काय होणार नाही, रेशन कार्ड जे धान्य मिळतं ते अजिबात मिळणार नाही. अत्यंत महत्वाचं आहे. ज्या व्यक्तींची ekyc झालेली नसेल त्यांची नावे रेशन कार्ड मधून आपोआप उघडली जातील, कारण आता सर्व ऑनलाईन प्रक्रिया झालेली. अशा व्यक्तींना दोन हजार पंचवीस पासून रेशन धान्य मिळणार नाही. सरकारी अनुदान आणि इतर लाभापासून सुद्धा अशी व्यक्ती वंचित राहील. त्याच्यामुळे तुमच्या गावातील जी काय रेशन धान्य दुकान आहे त्यांच्याकडच्या जी काय मशीन आहे त्या मशीनवर तुम्हाला काय करायची, ekyc करणं बंधनकारक आणि नक्की करायची आहे.
हो, त्यांच्याकडे छोटी मशीन असते, आयरिस नावाची मशीन असते, त्या मशीनवर अंगठा घेतात, आधार कार्ड नंबर टाका आणि एक ओटीपी थ्रू तुमची ई केवायसी होते आणि त्याला एक रुपया खर्च नाहीये, फ्रीमध्ये असते. अन्न आणि नागरिक पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाने जारी केलेले नवीन नियम रेशन व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले आहे. सर्व रेशन कार्ड धारकांसाठी या नियमाचं गांभीर्याने पालन करावे आणि आपले हक्क सुरक्षित ठेवावे. विशेषतः मृत व्यक्तींची नावं वेळीच कमी करा. सर्व कुटुंब सदस्यांची ई केवायसी पूर्ण करा. एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये, एकतीस डिसेंबर तुमची डेडलाईन आहे, फायनल लाईन आहे, फायनल डेट आहे. स्थलांतरित सदस्यांनी योग्य कुठेही जाऊन कोणत्याही रेशन दुकानदाराकडे जाऊन तुम्ही ई केवायसी करू शकता. या नवीन नियमामुळे रेशन वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षम, पारदर्शक होईल, तसेच खरोखर गरजू लाभार्थ्यापर्यंत याचा लाभ पोहोचण्यास मदत होणार आहे. सर्व नागरिकांनी या नियमाचं पालन करून आपले रेशन कार्ड सुरक्षित ठेवावे आणि सरकारी योजनांचा नक्की त्या ठिकाणी लाभ घ्यावा. त्यामुळे सर्व आधार कार्ड धारकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी होती. ही सर्व महिलांपर्यंत, सर्व दादांपर्यंत, सर्व गावकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण यामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक महिला आहेत ज्या बाहेर राहतात त्यांना ही माहिती नाहीये, त्यामुळे एकतीस डिसेंबर अगोदर पटकन दिवशी तुमची ई केवायसी करा. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका.